महालक्ष्मी महात्म्य गुरुवारची कहाणी. अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. आपल्यावर श्री महालक्ष्मी कृपा व्हावी, संसारात सुख समाधान सतत राहावे ह्या मागील हेतू असतो. हे व्रत केल्याने उत्तम फलांचा लाभ होतो. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचा आरंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात. काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही भाविक तर सतत वर्षभर ह्या व्रताचे पालन करतात. लक्ष्मी व्रतात त्याचे नियम, पूजाविधी, आरती इत्यादींचा अंतर्भाव होतो. त्यानंतर श्रद्धा ठेवल्यास ही लक्ष्मीच्या कृपा प्रसादाने सर्व मनोरथ पूर्ण होतात. नियम आणि व्रत. गुरुवारी प्रातःकाळी उठावे, आंघोळ करावी, शुद्ध अंतःकरणाने व सश्रद्ध भावनेने पूजाविधी करावा. दिवसभर उपवास करून सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री भोजन करावे. कधी कधी आकस्मिक अडचण उद्भवते, अशावेळी आपण उपवास करावा आणि कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी. एकादशी, शिवरात्र या इतर उपवासांचे दिवस गुरुवार असल्यास फक्त पूजा करावी. आरती स्वतः वाचावी अथवा ऐकावी. व्रताची पूजा व कहाणी ऐकल्यास शेजाऱ्यांना आमंत्रण द्यावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, तिला नैवेद्य दाखवावा, गोग्रास काढावा. नित्याप्रमाणे उद्यापनाचे दिवशी पूजा आरती करावी, कहाणी वाचावी. 7 सुवासिनींना वा 7 कुमारिकांना हळदी कुंकू द्यावे. एक एक फळ या व्रताच्या कथेची एक एक प्रत द्यावी. शक्य तर झाल्यास ब्राह्मणाला शिदा, वस्त्र व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्यानंतर आपण भोजन करावे. गुरुवारी सायंकाळी पूजा आरती करावी. त्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी ह्या लक्ष्मी व्रतास सुरुवात करावी. हे व्रत वर्षभर पाळावे. अडचण निर्माण झाल्यावर दुसऱ्या महिन्यातने पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करावे. असे अखंडपणे वर्षभर व्रत पाळावे. शेवटी त्याचे उद्यापन करावे. हमखास यश लाभत असते. पूजेची मांडणी. घरातील पूजेची जागा स्वच्छ करावी. पूजेच्या जागी पाट किंवा चौरंग ठेवावा. चौरंगावर कोरे नवीन कापड अंथरावे. कापडावर गहू, तांदूळ यांची रास घालावी. त्यानंतर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात दुर्वा, पैसा आणि सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी कलशावर ठेवावी. त्यावर नारळ ठेवावा. चौरंगावर या पाटावर या लक्ष्मीचा फोटो ठेवावा. शेवटी लक्ष्मीची मूर्ती असल्यास ती चौरंगावर वा पाटावर ठेवावी. मग फोटो ठेवू नये. मूर्तीपुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर अथवा गूळ ठेवावा. याने शेजारी गणपती बसून सुपारी मांडावी. अशी पूजेची मांडणी करावी. पुढे ती पूर्ण झाल्यावर यथासांग पूजा करावी. पूजेनंतर आरती करावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर भोजन करावे. दुसरे दिवशी सकाळी लवकर उठावे. पूजा विसर्जित करावी. कलशातील पाणी तुळशीस घालावे. तिला हळदी कुंकू व्हावे. नमस्कार करावा. पद्मपुराणात या कथेचा उल्लेख आढळतो. त्यात श्री महालक्ष्मी देवीने असे कथन केले आहे की माझे हे व्रत जो नित्यनेमाने करील तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होते. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू व शूर प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होतं. नाव चांगलं पण स्वभावानं अहंकार. मागील जन्मी तो एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला सुवासिनी दिसल्या. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. हे तिनं पाहिलं. त्याबरोबर तिनं व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिला पुनर्जन्म झाला. लक्ष्मीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं तो फुलली. गरिबांना विसरली. तोऱ्या ताट्यानं फुलली. दासदासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्माची आठवण द्यावी, ओळखलं की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं शांबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, माती मळवट पासला, हाती काठी घेतली. काठी टेकत टेकत राणी भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दाशी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण गं तू? आलीस कुठून? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय काय? मधून मधून खोकत हळूहळू आवाजात म्हणाली, सांगू लागली, माझं नाव कमळा, द्वारकेहून आले ग. राणीला भेटायचं. कुठं आहे ग राणी? दाशी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील. तुला ग त्या भेटणार कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उणं दुणं बोलतील. त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे ती सांगते त्यांना. म्हातारी रागवली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दरिद्री मेली. आज राणी झाली पण देवीला विसरली. माझ्यामुळे ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं. तिनं ते केलं. आता राणी पदावर बसली. देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा. पैशाची धुंदी आली. गोरगरिबांची पर्वा नाही. थोरामोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब अन भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. तेव्हा तिचे डोळे उघडतील. जाते मी गं. फणकाऱ्यात निघून गेली. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांगाल? मी ते नेमानं करीन. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकत निघाली. तोच माडीवर राणीची कन्या श्यामबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागावू नका. चुकली माझी आई. तिच्या व्रतानं मी क्षमा मागते. तिच्या वतीनं मी क्षमा मागते. कृपा करा. दिलेला शब्द मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवर आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला गं आलीस? जा इथून. उठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरे घर नाही दिसले तुला? म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. तोतडक घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दासीपण गेलं. संसार सुखाचा झाला. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. 4 गुरुवारी तिनं लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला. राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळाले. हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव. सुखासमाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवा राज्य लुटले. सुरतचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवा कन्येला भेटावयास आला. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईनं ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधर माणसास पाठविले आणायला. रथ पाठवला. सासऱ्याला घरी आणलं. सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा भरून ती आनंदे. घाईघाईनं झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला कोळसेच दिसले.
सुरतचंद्रिकेनं कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. हे ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दरिद्र सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरले होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सुरतचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावंसं वाटलं. डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग भोगायचे आहेत. सुरतचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोहोचली. तो दिवस होता गुरुवारचा. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीला ओळखलं. राणीच्या आईला ओळखलं. घाईघाईनं महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आली. नदीकाठी बसली. खूप दमलेली दिसते. तिला आणायला कुणीतरी पाठवा. श्यामबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचे वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईनं स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्या मोत्याचे दागिने दिले. आईचे रूप अधिकच खुलले. दुपारची वेळ झाली. श्यामबालेने भक्तिभावनेनं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपाचा वास दरवळला. श्यामबालेचा कडकडीत उपास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलावलं. सुरतचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. महालक्ष्मीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्याबरोबर उपवासच करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं. ते आईनं पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावाने प्रार्थना करीत होती. महिना संपला. घरी जायला विचार केला. पोचवायला श्यामबाला सोबत गेली. 4 दिवसांनी श्यामबाला निघाली. मालाधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ घेऊन पुन्हा सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधरानं विचारलं, माहेराहून काय आणलं? श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधरानं उत्सुकतेनं झाकण काढलं. त्यात त्याला मीठ दिसलं. मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही मीठ? मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे. हे मीठ समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज श्यामबालेच्या सांगितल्यात खोच राजानं हेरली. तो विचारात गुंतला. श्यामबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानंच. मीठ नसलेला पदार्थ अळणी, त्याचं मीठ खावं.
त्याच्याशी इमानी असावं. याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चयानं उठला. त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का झाला. भद्रश्रवानं अनुमती दिली. मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटावयास बोलवलं. सेनापती आले. त्यांनी मालाधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज, ते म्हणाले. भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूंवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली. दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूंचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळविला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यांत भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठा होता. मालाधरानं भद्रश्रवा सुरतचंद्रिका राणीस देऊन त्यांना सांगितलं. आल्यावर घरात आनंदाचं उधाण झालं. तो होता गुरुवार. श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपाचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रता शेवटचा दिवस, मांगल्य मुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य तिच्या स्वाधीन केलं. त्यानं त्या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे 7 पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं. त्याचं घर सदैव आनंदीतच राहे अशी महालक्ष्मीची प्रार्थना करावी. अशी ही कहाणी श्री थोडीशी याच्यात. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देव्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलस्वामिनी नमः. वंदनमा जय श्री गणेशा विघ्नेश्वरा श्री जगदीशा स्फूर्ती देऊनी देवी शारदा वंदवी देवी महात्म्यते. अशी ही देवी महात्म्य, तिची पूजा आरती, तिची पूजा, तिचे व्रत कसे करायचे, नियम कसे पाळायचे ते या आणि आरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.
श्री महालक्ष्मी महात्म्य. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवे नमः. गुरुभ्यो नमः. श्री कुलस्वामिनी नमः. वंदन माझे श्री गणेशा विघ्नेश्वरा जा जगदीशा स्मृती देऊनी देवी शारदा वदवी देवी महात्म्याते. कथा ही लक्ष्मी देवीची सरिता द्वापार युगाची अखंड वचिता एकिताची पुरती सकळ मनोरथ. कशाला वसा मुली चिता करता पडेल भूमी राणी कोपोई क्षणी देई तुला हाकलोनी नाही तुझा भरवसा. ही कहाणी आपण मराठीत ऐकली. हे होते आता अष्टाक्षरी मंत्र. प्रथम भारती नाम, द्वितीय तू सरस्वती, तृतीय शारदा देवी, चतुर्थे हंसवाहिनी, पंचम जगद्वित ख्याता, षष्ठम माहेश्वरी तथा सप्तम ततु कौमारी, अष्टम ब्रह्मचारिणी, नवमं विद्याधारित्री, दशमं वरदायिनी, एकादश रुद्रगटा, द्वादश भुवनेश्वरी. एतानि द्वादशानि नमामि. हे पठेन् शृणुयादपि न च विघ्नभयं तच सर्वसिद्धिकरं तथा. भाविकाने या अष्टाक्षरी मंत्राचा नियमितपणे रोज 108 वेळा जप केल्यास त्याचे सर्व दुःख दूर होऊन मनोकामना पूर्ण होतात. ओम ऐं श्री महालक्ष्मी नमः. मनाला शांती मिळते. अनुभव घेऊन पहा. लक्ष्मी अष्टक. करुणी वंदन सद्भाव धरुण लक्ष्मी चरण पावरे. कमल आसन कमलवदन कोमल ते मन लक्ष्मीचे. चंक चक्र गदा हाती माता आदिशक्ती प्रसन्न ती मूर्ती जगन्माता. जगाला आधार चालवी व्यवहार दिव्य अलंकार शोभती ते. प्रसन्न होई धनधान्य देई संकटाने दूर माझ्या. देवी ही प्रार्थना सुख समाधान कुटुंब कल्याण वरदेई. चित्त शुद्ध करी दैव दूत करी निर्मळ अंतरी ठेव सदा. जी चूक झाली माये पोटी घाली तूच आता वाली भक्तजना. नित्य हे अष्टक गातील जे लोक श्रद्धाळू भाविक पावनते. आता देवीची आरती. ओवाळू आरती जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीशी तू भक्ता. पूर्वजन्मीची व्रत पुण्याई वैभव राणीला गर्वधनाचा दिला. विसरली लक्ष्मी मातेला अपमानाने शाप दिला मग आली दारिद्रता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीशी तू भक्ता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीशी तू भक्ता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला. दैत्य दुःख ते दूर करोणी मन निर्मळ झाले. श्याम बाला दाशीलाही पावन हो माता. प्रसन्न वदने प्रसन्न तारीशी तू भक्ता. गुरुवारी हे व्रत जे करती नेम धर्म धरुणी मनोकामना पूर्ण करील ती अघटित ही करणी.
प्रमिलाई रमली तुझे गुण गाता, प्रसन्न वदने प्रसन्नोषी तारीशी तू भक्ता. ओ वाळू आरती जय लक्ष्मी माता, ओ वाळू आरती जय लक्ष्मी माता. आता दुसरी आरती लक्ष्मीची. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. करवीरपुरवासिनी सुरवरमुनी माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता. कमलाकारे जठरी जन्मविलाधाता, सहस्रवदनी भूधर पुरे गुणगाता. मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पीयूष सरपाणी. माणिकरसना सुरवर वसना मृगनयनी, शशिधर वरदना राजसमदनाची जननी. जय देवी जय देवी जय लक्ष्मी महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे सुलक्ष्मी जय देवी. तारा शक्ती गम्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी. गायत्री निज बीजा निगमागासारी, प्रकटे पद्मावरती निजधर्माचारी. अमृतभरिते सरिते अदुतते वारी, भारी दुर्घट सुरा भवदुस्तर तारी. वारी माया पटल प्रवणत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी जय देवी जय देवी. चतुरानने कुंचित कर्माच्या ओणी, लिल्या असतील माते माझे निजभाणी. पुसुनी चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नांगर क्षीरसागर भाणी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्याकरूपे तू सुलक्ष्मी जय देवी जय. असे हे महालक्ष्मी व्रत, महालक्ष्मी महात्म्य, व्रतकथा, पूजाविधी आणि आरती. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. घालील लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे. प्रेमे आलिंगन नांदे पूजन, भावे वाणीन मनेन नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर.
आपण देवीला पुष्पांजली वाहूया. पुष्पांजली अर्पितसे अंबिके तुला, प्रेमाने पदकमले वाहू दे तुला. सेवाही निकट करण्यात पातली, सेवाही तव करण्या निकट पातली, मोहपाश व्यक्त त्यास खास गुंतली. सोडविशी खास म्हणून ध्यानी लागली, मधुर पुष्पे घेऊनी त्वरित पातली. मला संस्कृती संस्कारांची गोडी, सुखी राहो रवींद्र प्रमिलाची जोडी. आई तुझे नाम मुखी सतत राहू दे, रोज सकाळी तुझे गीत गाऊ दे. अवलाही लवलाही वर हा दे मला, अखंडित सौभाग्य लाभू दे मला. पुष्पांजली अर्पितसे अंबिके तुला. कवयित्री, लेखिका, साहित्यिका, अलंकारा सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, Pramila Brahmankar.